नमस्कार, मी उमेश घोंगडे. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज दोन मोठ्या घडामोडी घडल्या. Koregaon Park जमीन प्रकरण जे आहे याच्यामध्ये एक मोठी घडामोडी, मोठी अपडेट आहे. त्यानंतर बोपडी प्रकरणामध्ये आणखी मोठी अपडेट आहे. अगदीच तासाभरापूर्वी पोलिसांनी जी माहिती दिली त्यातनं एक नवा ट्विस्ट आला आहे. खरं तर ही पुन्हा आणखी एक खळबळ उडवून देणारीच घटना आहे, बातमी आहे. बोपडी प्रकरणामध्ये शीतल तेजवानी किंवा पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीचा संबंध नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे. हे खरं तर चक्रावून टाकणार आहे. असं जर असेल तर मग त्या दिवशी गुन्हा दाखल का झाला? पोलिसांच्याच प्रेस नोटमध्ये या सगळ्यांची नावं का आली, असा खरं तर प्रश्न पडतो. पण गंमत खरी मोठी आहे. बघा काय काय घडलं आज सकाळपासनं. दोन महत्त्वाच्या बातम्या. पहिली बातमी मी म्हटलं तसं Koregaon Park प्रकरणामध्ये दिग्विजय पाटील आहेत, त्यांनी अर्ज दिलेला आहे, हा व्यवहार रद्द करावा. मात्र जे सहाय्यक दु दुय्यम निबंधक आहेत मुद्रांक विभागाचे, त्यांनी असं म्हटलेलं आहे की याचं शुल्क भरावं लागेल. अर्थात त्याला अमेडिया कंपनीकडनं कुठलाही रिस्पॉन्स आलेला नाही. आणि याच दरम्यान सकाळी अशा बातम्या सुरू झाल्या की तो व्यवहार रद्द झाला. मी एका जबाबदार अधिकाऱ्यांना विचारलं, ते म्हटले व्यवहार अद्याप रद्द झालेला नाही, तो व्यवहार तसा रद्द होणार नाही. रद्द होण्यासाठी मुद्रांक शुल्क विभागाची जी सेवन पर्सेंट सात टक्के जी काय जो मुद्रांक आहे तो भरावा लागेल, तो साधारणपणे एकवीस कोटी आणि दंड तो पेनल्टी भरावी लागेल, ती साधारण अमाऊंट आहे बेचाळीस कोटी. ते बेचाळीस कोटी भरल्याशिवाय तो व्यवहार रद्द होणार नाही असं एका जबाबदार अधिकाऱ्यांनी माझ्याशी बोलताना सकाळी सांगितलं. आता गंमत बघा की जी कंपनी आहे, ज्या कंपनीचं भा भागभांडवल अमेडिया कंपनी, तिचं भागभांडवल एक लाख रुपये असं सांगितलं जातं. त्या कंपनीनं पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरती सरकारी दरानं तीनशे कोटी, मार्केटच्या दरानं अठरा कोटी, कोणी म्हणतं बत्तीसशे कोटी, मार्केट रेट काही सांगता येऊ शकतो. मात्र पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरती जी चाळीस एकर जागा घेतली ती आता परत करण्यासाठी पार्थ पवारांच्या कंपनीला सुमारे बेचाळीस कोटी रुपये खर्च करायला लागणार आहेत. आणि बेचाळीस कोटी रुपये आणायचे कुठून हा खरं तर त्या कंपनीपुढचा यापुढचा प्रश्न असू शकतो. कारण ज्या कंपनीचं ऑफिशियल भांडवल, जाहीर झालेलं भांडवल एक लाख रुपये, ती कंपनी आता बेचाळीस कोटी रुपये आणणार कुठून? मला असं वाटतं की या संदर्भात मी आज जे माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत Vijay Kumbhar यांच्याशी पण बोललो, त्यांचा एक छोटा इंटरव्ह्यू पण मी केला. या सगळ्या दोन्ही केसमध्ये काय होऊ शकतं, याचा शेवट कसा होईल हे खरं तर जाणून घ्यायचा प्रयत्न होता.
ती सविस्तर बातमी, तो ती सविस्तर लिंक, तो सविस्तर व्हिडिओ जर बघायचा असेल तर यूट्यूबच्या लिंकवरती तुम्हाला ते बघायला मिळेल. Vijay Kumbhar असं म्हणाले की सरकारच्या मनात खरोखरच हे पैसे भरून घ्यायचे असतील तर ते भरून घेऊ शकतात, मात्र त्यांचा जो एक अंदाज आहे, त्यांची जी काही एकूण अनुभव सरकारविषयीची त्यांचं जे मत आहे ते म्हटलं याच्यातून ते कदाचित वेगळा काही मार्ग काढायचा प्रयत्न करतील, संपूर्ण पैसे भरण्याऐवजी काहीतरी वेगळा मार्ग काढून हे पैसे कसे भरता येणार नाही असं सरकारचा प्रयत्न असेल. दुसरा एक महत्त्वाचं त्यांचं मत असं होतं की या सगळ्या प्रकरणामध्ये पार्थ पवार यांच्या विरोधात नियमानुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. लक्षात घ्या, ते काय म्हणतात, नियमानुसार गुन्हा दाखल झालाच पाहिजे, मात्र अधिकारी आणि राज्यकर्ते यातून त्यांना बाजूला काढायचा प्रयत्न करतायत. गेल्या चार पाच दिवसात तर ते आपण अनुभवलेलं आहे. अधिकारी असं सांगतात की जे खरेदी खतासाठी होते, खरेदी खत करताना ज्यांनी सह्या केल्या त्यांच्यावरतीच गुन्हा दाखल होऊ शकतो, असा एक मार्ग अधिकाऱ्यांनी काढलेला आहे. त्यामुळे Vijay Kumbhar जे म्हणतात त्याच्यामध्ये निश्चितपणे तथ्य आहे. दुसरा विषय जो महत्त्वाचा आहे तो आणखी जो ज्याला मी ट्विस्ट म्हटलं, तो अगदी एक तासाभरापूर्वी पुणे पोलिसांनी असं म्हटलेलं आहे की शीतल तेजवानी आणि पार्थ पवारची जी कंपनी आहे, अमेडिया कंपनी, या कंपनीचा बोपडीच्या व्यवहाराशी संबंध नाही. मग जर त्यांचा संबंध नव्हता तर मग त्या दिवशी विध्वंस भट, त्यानंतर विजन डेव्हलपर्सचे हेमंत गवंडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल कसा काय झाला? मला असं वाटतं की याच्या पाठीमागं सुद्धा पोलिसांचा काहीतरी हेतू असावा. मूळचा विषय Koregaon Parkच्या जमिनीचा होता, त्याच्यामध्ये सूर्यकांत येवले नावाचे जे तहसीलदार होते त्यांचाही काही सहभाग होता. त्याच्यानंतर या केसमध्ये सुद्धा, बोपडीच्या केसमध्ये सुद्धा सूर्यकांत येवले आहेत असं सांगून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला, त्यांना निलंबित करण्यात आलं आणि त्यासोबतच हेमंत गवंडे, विध्वंस भट अशा काही लोकांची पुन्हा नावं टाकण्यात आली, त्यांना आरोपी करण्यात आलं, गुन्हा दाखल करण्यात आला. आज हेमंत गवंडे जे स्वतः बिल्डर आहेत, ज्यांच्याकडं बोपोडीच्या या जागेचं खरेदी खत आहे असा त्यांचा दावा आहे, त्यांनी आज माध्यमांसमोर सविस्तर मुलाखत दिलेली आहे, प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की अमेडिया कंपनी किंवा शीतल तेजवाणी यांचा माझा काही संबंध नाही आहे, यांच्याशी माझा कसला व्यवहार झालेला नाही आणि ती जमीन मी स्वतः खरेदी केलेली आहे, विध्वंस आणि भट कुटुंबाकडनं मी खरेदी केली आहे, माझ्या नावावरती खरेदी खत आहे, मात्र कोणाशी व्यवहार मी केलेला नाही. बघा गंमत बघा ना, हे सगळंच इतकं ट्विस्ट आहे, इतकंच वेगवेगळी माहिती मिळते की सर्वसामान्य माणसाला आधीच गोंधळ असतो, त्यात आणखी गोंधळ उडेल अशी ही सगळी माहिती आहे.
ती जमीन शंभर टक्के सरकारी मालकीची आहे, ॲग्रिकल्चर डेअरीची आहे. त्या त्यावेळी गेल्या तीस पस्तीस चाळीस वर्षामध्ये ॲग्रिकल्चर विभागानं जर व्यवस्थित लक्ष दिलं असतं तर कदाचित हा प्रश्न आत्ता निर्माण झाला नसता. मात्र आज रोजी ती जमीन माझी आहे असं सांगत हेमंत गवंडे ज्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, ज्यांच्यावरती खरं तर गुन्हा दाखल झाला तरी त्यांनी आज प्रेस कॉन्फरन्स घेतली की या सगळ्या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही आहे, मी तेजवानी किंवा अमेडिया कंपनीला ओळखत नाही, त्यांच्याशी माझा व्यवहार झालेला नाही आणि त्यामुळे माझा माझ्यावर झालेला गुन्हा हा चुकीचा आहे. हे सगळं त्यांची सकाळी प्रेस कॉन्फरन्स झाली आणि पोलिसांनी दुपारी खुलासा केला. हे सगळं चक्रावून टाकणार आहे. खरोखरच पोलिसांनी असं म्हटलं की या सगळ्या प्रकरण बोपडी प्रकरणाशी अमेडिया कंपनी आणि तेजवानीचा संबंध नाही आहे. हे सगळं गोंधळात टाकणार आहे. सर्वसामान्य माणसाचा गोंधळ जास्त उडणारा हा सगळा प्रकार आहे. मी तुम्हाला म्हटलं तसंच तोच थोडंसं सोपं करून सांगायचा प्रयत्न मी करतो आहे की खरोखरच यांचा संबंध नसेल तर मग हे यांची नावं त्या दिवशी त्या प्रेस नोटमध्ये आली कशी? तर एक पॅरेग्राफ वाढवला कोणी? याच्यामागं पोलिसांचा उद्देश काय? की पोलिसांनी काय ही कॉन्स्परसी होती दोन्ही जागांची, त्या कॉन्स्परसीमध्ये सरकारी अधिकारी सूर्यकांत येवले जे ज्यांना त्यांनी हॅबिच्युअल म्हटले की अशा पद्धतीचे व्यवहार करून देण्याची सवय असलेला अधिकारी, असं त्याचं वर्णन सरकारी त्या प्रेस नोटमध्येच आहे. तर मग हा सगळा कटाचा भाग आहे, ही कॉन्स्परसी आहे असं जर पोलीस म्हणत असतील आणि त्या उद्देशानं त्यांनी त्या दिवशी ती प्रेस नोट केली असेल आणि गुन्हा दाखल केला असेल तर मग या कटामध्ये त्यांना पुन्हा स्पेस हवी आहे का, कोणाला त्याच्यात ॲड करायचं आहे का, अशा अनेक शंका या निमित्तानं उपस्थित होत आहेत. पण हे एक अत्यंत भयंकर आहे की त्या दिवशी दुसरं प्रकरण बोपडीचं जाहीर झालं जाहीर झालं म्हणजे आणखी एक दुसरं प्रकरण उजेडात आलं असे असा दावा अनेक माध्यमांनी केला आणि लगेच त्याच्या प्रेस नोटसुद्धा पोलिसांकडनं आले की या कंपनीच्या विरोधात आणि या सगळ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. मला एक कळत नाही आहे की आज पोलीस असं म्हणतायत आणि त्याच्यात चक्क त्या दिवशी शीतल तेजवानी, अमेडिया कंपनी, हेमंत गवंडे, विध्वंस फॅमिली, भट फॅमिली यांची नावं आहेत आरोपी म्हणून गुन्हा दाखल झाले आणि आज तेच पोलीस असं म्हणतात की या व्यवहाराचा, बोपडीच्या व्यवहाराचा आणि अमेडिया कंपनी आणि शीतल तेजवानी यांचा संबंध नाही. खरं तर आज हेमंत गवंडेंनी दिलेल्या माहितीप्रमाणे त्यांची स्वतंत्र जागा आहे, त्या संदर्भातला त्यांचा स्वतंत्र वाद सुरू आहे, या कोणाशी त्याचा संबंध नाही, तरीसुद्धा त्याचा संबंध जोडून गुन्हा दाखल करण्यात आला. हा सगळाच चक्रावून टाकणारा आणि सर्वसामान्य माणसाला आणखी गोंधळ टाकणारा प्रकार आहे.
याच्यामध्ये नेमकी भूमिका अधिकाऱ्यांची काय, पोलिसांची काय, हे जसं आज स्पष्ट झालं, त्या दिवशी केलेली गोष्ट त्यांनी आज नाकारलेली आहे पोलिसांनी, तसंच भविष्यात कदाचित यातनंसुद्धा आणखी अनेक गोष्टी समोर येणार आहेत. तूर्ताचा विषय जी मगाशी जे सुरुवातीला मी म्हटलं, बेचाळीस कोटी रुपये भरावे लागणार आहेत. आता बेचाळीस कोटी रुपये ज्या कंपनीचं भागभांडवलच एक लाख रुपये, ते बेचाळीस कोटी रुपये कुठून आणणार, ते खरोखरच भ-, भरणार का, की विजय कुंभार म्हटले त्याप्रमाणे ते त्यातूनही काही मार्ग काढणार, असा सगळा एकूण गोंधळ आहे. एकूण काय तर सरकारी जमीन हडप करण्याचा फसलेला प्रयोग हा निस्तरायचा कसा, असा आता पार्थ पवार आणि अमेडिया कंपनीसमोरचा प्रश्न आहे. पण एक आहे, अं, सिर सलामत तो पगडी पचास अशी ही जी म्हण आहे, तर यातून सही सलामत बाहेर पडायचा असेल तर त्यांना या सगळ्या गोष्टी ज्या, अ, सरकारी प्रक्रिया जी आहे, अधिकृत प्रक्रिया आहे, कायदेशीर प्रक्रिया आहे, ती पूर्ण करावी लागेल. मात्र, अ, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगून थांबतो. अ, विजय कुंभारांची जी भूमिका आहे ना, ती अगदी स्पष्ट स्पष्टपणे त्यांनी असं म्हटलं की या केसमध्ये पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल व्हायलाच हवा होता, मात्र राजकीय व्यक्तींच्या, अ, जवळचा त्याचा थेट तो मुलगा असल्यानं त्याला टाळलेला आहे, त्याला याच्यात दाखल गुन्हा दाखल केलेला नाही, पण भविष्यात कधीतरी त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल असं त्यांचा आशीर्वाद अजूनही आहे. मला असं वाटतं की त्यांची जी भूमिका आहे आणि एकूणच जी आपण सकाळपासून बोपडी प्रकरणात असेल किंवा कोरेगाव प्रकरणात असेल याच्या अपडेट आणखी जे येतील त्याप्रमाणे आपण बोलत राहू. तोपर्यंत आपण थांबू. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.